नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण उर्वरित कलम बघणार आहोत. तर वेळ न घालवता कलमांकडे जाऊयात आपण. म्हणजे काल आपण पन्नास पर्यंत कलम बघितले होते, तर आज त्याच्या समोरचे कलम बघणार आहोत. तर पहिल्या कलमाकडे जाऊया. तर आधी कलमांसंदर्भात परत एक गोष्ट बघूयात. कलमाला दुसरं समानार्थी नाव काय आहे, तर अनुच्छेद हे नाव आहे, हे इथं लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती कलम होते, तर तीनशे पंच्याण्णव कलम होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि सध्या किती कलम आहेत, तर चारशे पासष्ट कलम आहेत. त्यानंतर पुढे जाऊयात आपण, पहिल्या कलमाकडे जाऊयात. पहिलं कलम आहे बघा कलम बावन्न. कलम बावन्न कशा संदर्भात आहे, तर भारताचे राष्ट्रपती संदर्भातलं हे कलम आहे, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला भारताच्या पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा फोटो दिलेला आहे. सध्याचे राष्ट्रपती कोण असाही प्रश्न विचारू शकते, तर द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या काय सध्याच्या राष्ट्रपती आहेत, हे तिथं लक्षात ठेवा. कोणत्या राज्याच्या आहेत हा क्वेश्चन बऱ्याच वेळेस आलेला आहे, तर ओरिसा राज्याच्या त्या रहिवासी आहेत, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आता चंगळ्या आलाय बघा, चंगळ्याने सुरुवातीला सुरुवात केली, त्या चंगळ्याचा प्रश्न काय बघूयात. भारताच्या राष्ट्रपतीला शपथ कोण देते? खूप छान प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, निश्चितपणे याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता पुढे जाऊयात. राष्ट्रपती संदर्भात काही महत्त्वाची कलमं आहेत, ते कलम सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर कलम पंचावन्न काय सांगते चेक करूयात. राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत दिलेली, म्हणजे कलम पंचावन्न मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, राष्ट्रपतीची निवडणुकीची पद्धत दिलेली आहे. त्यानंतर कलम अठ्ठावन्न बघूयात. तर राष्ट्रपती पदासाठी पात्रता दिलेल्या आहेत, तर त्या कोणत्या कलमांतर्गत, तर कलम अठ्ठावन्न अंतर्गत हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम साठ आहे. कलम साठ मध्ये काय दिलेलं आहे, तर शपथ दिलेली. काय दिलेली आहे? शपथ. म्हणजे कोणत्या पद्धतीनं, कोणत्या नमुन्यामध्ये, कोणत्या नमुन्यामध्ये शपथ घेतली पाहिजे, या शपथेचा नमुना कोणत्या कलमात दिलेला आहे, तर कलम साठ मध्ये तो शपथेचा नमुना दिलेला आहे, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम एकसष्ट आहे, खूप महत्त्वाचं कलम आहे मित्रांनो. कलम एकसष्ट कशा संदर्भात आहे, तर कलम एकसष्ट आहे महाभियोगासंदर्भात. मग महाभियोग महाभियोगाची पद्धत दिलेली. महाभियोग म्हणजे काय, तर राष्ट्रपतीला पदावरून दूर करायचं असेल, राष्ट्रपतीला काय करायचंय, पदावरून जर दूर दूर करायचं असेल तर त्यासाठी जी पद्धत वापरली जाते त्या पद्धतीला काय म्हणायचं आपल्याला, महाभियोग पद्धत म्हणायचं आहे. मग बाकीच्या कोणत्याही व्यक्तीसाठी महाभियोग पद्धत वापरत नाहीत, म्हणजे त्या पद्धतीला सिमिलर पद्धत वापरतात, मात्र तिला महाभियोग पद्धत म्हणत नाहीत. फक्त राष्ट्रपतीला पदावरून काढण्याच्या पद्धतीलाच महाभियोग पद्धत म्हणतात, हे सुद्धा तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता राष्ट्रपती पदासंदर्भात बरेच गोष्टी आहेत त्या आपण एक सेपरेट लेक्चरमध्ये घेणार आहोत. त्यानंतर पुढचं कलम बघूयात. पुढचं कलम आहे कलम त्रेसष्ट. कलम त्रेसष्ट कशा संदर्भात आहे? I am P कलम आहे मित्रांनो. तर भारताचे उपराष्ट्रपती भारताचे उपराष्ट्रपती पदा पदाची तरतूद कलम त्रेसष्ट मध्ये केलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत जे की सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा फोटो दिसते. तर सध्याचे राष्ट्रपती उपराष्ट्रपती कोण आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, सध्याचे उपराष्ट्रपती. त्यानंतर कलम बहात्तर सुद्धा खूप महत्वाचं आहे मित्रांनो. कलम बहात्तर काय सांगतोय तर क्षमादानाचा अधिकार आहे, पण कोणाचा? राष्ट्रपतीचा क्षमादानाचा अधिकार आपल्याला इथं बघायला भेटतो. म्हणजे काय तर थोडक्यात सांगतो मित्रांनो, एखादा कैदी असेल, त्या कैद्याला शिक्षा झालेली असेल, मात्र त्याची वागणूक चांगली किंवा चुकून किंवा रागाच्या भरात रागाच्या भरात किंवा चुकून जर शिक्षा झालेली असेल, म्हणजे रागाच्या भरात त्यानं काहीतरी गुन्हा केलाय किंवा चुकून चुकून त्याच्या हातून काहीतरी गुन्हा घडलाय, मात्र त्याची वागणूक चांगली आहे, समाजात त्याचं प्रतिष्ठा असं स्थान आहे, मग उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय त्याला शिक्षा ठोठवतं आणि शिक्षा ठोठवल्यानंतर मग तो व्यक्ती काय करू शकतो, तिथं क्षमादानासाठी राष्ट्रपतीकडे अर्ज करू शकतो. या पद्धतीचं आहे. त्यानंतर पुढचं कलम आहे बघा, कलम चौऱ्याहत्तर खूप महत्वाचं कलम आहे आपल्या दृष्टीने. कलम चौऱ्याहत्तर मध्ये काय सांगितलेलं आहे तर केंद्रीय मंत्रिमंडळाची रचना दिलेली. म्हणजे या कलमामध्ये काय सांगितलं, मंत्रिमंडळात किती व्यक्ती असले पाहिजेत, त्यानंतर कॅबिनेट मंत्री किती, राज्यमंत्री किती, या संपूर्ण याची तरतूद काय केलेली आहे कलम चौऱ्याहत्तर मध्ये केलेली आहे. म्हणजे एक प्लस इतर ही तरतूद इथं सांगितलेली आहे, पंतप्रधान प्लस इतर व्यक्ती या पद्धतीची ही तरतूद असेल, हे सुद्धा इथं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम शहात्तर खूप महत्वाचं आहे. कलम शहात्तर काय सांगते तर महान्यायवादी यांची तरतूद केलेली आहे कलम शहात्तर नुसार. आता महान्यायवादी पद कशासाठी निर्माण केलेलं आहे तर ज्या ठिकाणी म्हणजे न्यायालयामध्ये ज्या ठिकाणी केंद्राची केंद्र सरकार हा विरोधी बाजूत असेल, म्हणजे केंद्र सरकारवर केस दाखल केलेली आहे किंवा केंद्र सरकारने इतर व्यक्तींवर केस दाखल केलेली असेल तर त्या ठिकाणी केंद्र सरकारची बाजू मांडण्याचं काम केंद्र सरकारची बाजू मांडण्याचं काम कोण करणार आहे, महान्यायवादी करणार आहे, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरचं पुढील पुढचं कलम खूप महत्वाचं आहे मित्रांनो. पुढचं कलम काय तर कलम एकोणऐंशी काय सांगते, अं संसदेची रचना. आता कलम एकोणऐंशी नुसार संसदेची रचना दिलेली आहे. आता संसदेमध्ये कोणा कोणाचा समावेश होतोय तर पहिल्यांदा ही गोष्ट क्लिअर करून घ्या. आपण बघितलं होतं संसदेमध्ये तीन घटक येतात, कोण कोण, राष्ट्रपतीचा समावेश होतो संसदेमध्ये, त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभा. आता लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती हे आपण सेपरेट चॅप्टर मध्ये बघणारच आहोत. मात्र या संसदेची म्हणजे लोकसभा राज्यसभेची तरतूद कोणत्या कलमात दिलेली आहे, रचना सांगतो फक्त रचना, तर काय एकोणऐंशी मध्ये दिलेली आहे. आणि मग ऐंशी नुसार कोणतं सभागृह आहे तर राज्यसभा आहे, आणि एक्क्याऐंशी नुसार कोणतं सभागृह आहे तर लोकसभे लोकसभा आहे. म्हणजे राज्यसभेचे जे काही दोनशे पन्नास सदस्य आहेत याची विभागणी केलेली आहे ती कशात सांगितलेली, कलम ऐंशी मध्ये सांगितलेली आहे. आणि लोकसभेची लोकसभेचे जे काही पाचशे पंचेचाळीस सदस्य आहेत तर ही याची रचना कशी असेल, काय असेल वगैरे ही कशा सांगितलेली आहे, तर कलम एक्क्याऐंशी मध्ये सांगितलेली आहे, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर कलम एकशे दहा खूप महत्त्वाचं कलम आहे मित्रांनो, धन विधेयकाची व्याख्या दिलेली. कलम एकशे दहा मध्ये धन विधेयकाची व्याख्या आहे, हे कलम आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर कलम येथे एकशे दहा दिलंय, पण हे एकशे दहा नाही आहे मित्रांनो, कलम एकशे बारा आहे. हे कलम एकशे बारा आहे. कलम एकशे बारा कशा संदर्भात आहे, तर वार्षिक वित्तीय विवरणपत्र. कशा संदर्भात आहे? वार्षिक वित्तीय विवरणपत्रा पत्रासंदर्भात, म्हणजे याला आपण अंदाजपत्रक सुद्धा म्हणतो, अंदाजपत्रक किंवा आपण याला इंग्लिशमध्ये बजेट म्हणतो. इंग्लिशमध्ये काय म्हणतो याला? बजेट. म्हणजे बजेटची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे, तर एकशे बारा या कलमात केलेली आहे. आता इथं केंद्रीय अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन, तर केंद्रीय अर्थसंकल्प अर्थसंकल्प किंवा अंदाजपत्रक मांडण्याचा अधिकार कोणाचा आहे, तर किंवा कोणा जबाबदारी कोणाकडे दिलेली आहे, तर अर्थमंत्र्याकडे दिलेली आहे, हे सुद्धा तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरचं पुढचं कलम महत्त्वाचं आहे, कलम एकशे तेवीस. कलम एकशे तेवीस काय सांगते? वट हुकूम काढण्याचा अधिकार दिला आहे. कशाचा अधिकार आहे? वट हुकूम. आता वट हुकूम म्हणजे काय, तर चेक करा, ज्या ठिक ज्यावेळी संसदेचं अधिवेशन चालू नसेल, काय संसदेचं अधिवेशन चालू नसेल मात्र कायदा करणं गरजेचं आहे, संसदेचं अधिवेशन चालू नसेल मात्र कायदा करणं गरजेचं आहे, अशा वेळी काय काढलं जाते? राष्ट्रपती मार्फत. कोणामार्फत? राष्ट्रपती मार्फत वट हुकूम काढले जाते. कोणामार्फत? राष्ट्रपती मार्फत हा वट हुकूम काढले जाते. आणि याला याचा कालावधी वगैरे हे आपण सर्व समोर बघणार आहोत. याचा कालावधी सहा महिन्याचाच असतो. सहा महिने झालं की हा वट हुकूम काय होतो? रद्द होतो. म्हणजे याचं सहा महिन्याच्या आत कायद्यात रूपांतर करणं गरजेचं असतं, हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवलं तरी काही हरकत नाही. आता चंगळ्याने प्रश्न विचारलाय, चंगळ्याचा प्रश्न काय बघा, वट हुकूम कोण कोण काढू शकतो, म्हणजे भारतामध्ये वट हुकूम काढण्याचा अधिकार कोणाकोणाला आहे, अशा पद्धतीचा तो प्रश्न आहे. त्याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे द्यायचं आहे. त्यानंतर कलम एकशे चोवीस खूप वेळेस विचारलेलं कलम आहे मित्रांनो. कलम एकशे चोवीस कशा संदर्भात आहे, तर सर्वोच्च न्यायालयासंदर्भात एकशे चोवीस कलम आहे. याच ठिकाणी दोनशे चौदा हे कलम सुद्धा लक्षात ठेवा. दोनशे चौदा कलम कशा संदर्भात आहे, तर उच्च न्यायालयासंदर्भात आहे. कशा संदर्भात आहे? उच्च न्यायालय. आणि एकशे चोवीस कशा संदर्भात आहे? सर्वोच्च न्यायालयासंदर्भातलं कलम आहे, हे तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम एकशे अठ्ठेचाळीस, कलम एकशे अठ्ठेचाळीस कशा संदर्भात आहे, तर भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षका संदर्भातलं हे कलम आहे. कलम शहात्तर लक्षात ठेवा, कलम शहात्तर महान्यायवाद्या संदर्भात आहे, महान्यायवादी. आणि कलम एकशे अठ्ठेचाळीस कशा संदर्भात आहे? भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षका संदर्भात आहे, हे सुद्धा इथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतरचं पुढचं कलम आहे बघा, खूप महत्त्वाचं कलम आहे, कलम एकशे त्रेपन्न. कलम एकशे त्रेपन्न कशा संदर्भात आहे, तर कलम एकशे त्रेपन्न आहे राज्याचे राज्यपाल. कशा संदर्भात आहे? राज्याचे राज्यपाला संदर्भात आहे, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम एकशे एकसष्ट दिलेलं आहे. कलम एकशे एकसष्ट कशा संदर्भात आहे, तर कलम एकशे एकसष्ट आहे बघा, राज्यपालाचा क्षमादानाचा अधिकार दिलाय. राज्यपालाचा क्षमादानाचा अधिकार आहे. याच्या अगोदर सुद्धा आपण कलम एकाहत्तर बघितलं होतं. कलम एकाहत्तर कशा संदर्भात सांगितलं होतं? तर राष्ट्रपतीच्या क्षमादानाच्या अधिकारासंदर्भात सांगितलं. कलम एकाहत्तर काय सांगितलं होतं? तर राष्ट्रपतीच्या क्षमादानाच्या अधिकारासंदर्भात सांगितलं होतं. सॉरी, कलम बहात्तर. कलम बहात्तर काय सांगितलं होतं? राष्ट्रपतीच्या क्षमादानाच्या अधिकारासंदर्भात सांगितलं. आणि इथं किती आहे? तर कलम बहात्तर कलम राष्ट्रपतीच्या क्षमादानासंदर्भात आणि दोन एकशे एकशे एकसष्ट हे कलम कशा संदर्भात आहे? तर कलम एकशे एकसष्ट राज्यपालाचे, म्हणजे बहात्तर कलम राष्ट्रपती आणि एकशे एकसष्ट कलम कोणाचं? राज्यपालाचं क्षमादानाचा अधिकार आहे. हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर चंगळ्याचा प्रश्न काय आहे ते चेक करूया. राज्यपालाची नेमणूक कोण करतो? राज्यपालाची नेमणूक कोण करतो असा क्वेश्चन विचारलेला आहे. तर निश्चितपणे त्याचं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर थोडा प्रमोचा भाग आहे मित्रांनो. आपल्या अकॅडमीचं नाव Parivartan Academy आहे. हिची एक शाखा आळंदी येथे कार्यरत आहे आणि पहिली शाखा म्हणजे मुख्य शाखा bhosari Pune येथे कार्यरत आहे. आमच्याबद्दल आम्ही काही सांगणार नाही. एक आठवडा तुम्ही लेक्चर करा आणि नंतर या अकॅडमीमध्ये निश्चितपणे तुम्ही बिनधास्तपणे प्रवेश घेऊ शकता. यशाची शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे आपल्या इथला रिझल्ट सर्वात जास्त टॉप आहे हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. दोन दिवस दोन किंवा एक आठवडा तुम्ही काय करा, लेक्चर करा आणि त्याच्यानंतर काय करा, प्रवेश घेऊ शकता. चला पुढच्या कलमाकडे जाऊयात. कलम एकशे पासष्ट. कलम एकशे पासष्ट संदर्भात आहे मित्रांनो. तर कलम एकशे पासष्ट आहे. कलम एकशे पासष्ट संदर्भात आहे. तर कलम एकशे पासष्ट आहे राज्याच्या महाधिवक्त्या संदर्भात आहे. काय म्हणले? राज्याच्या महाधिवक्त्या संदर्भात आहे. आता महाधिवक्त्याचं काम काय आहे तर इथं हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा आपण महान्यायवादी बघितले. महान्यायवाद्यांचं काम काय होतं? महान्यायवाद्यांचं काम केंद्र सरकारची बाजू, ज्या ज्या ठिकाणी केंद्र सरकार पक्ष पक्ष म्हणून उभा असेल, पक्ष म्हणजे काय, विरोधात केस वगैरे असेल तर त्या ठिकाणी बाजू मांडण्याचं काम महा महान्यायवादी करत होते. तसंच राज्याची बाजू मांडण्याचं काम कोण करणार आहे न्यायालयामध्ये? तर राज्याचे महाधिवक्ता करणार आहेत, हे तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे पद कशासाठी निर्माण करण्यात आलं आहे तर याचं उत्तर मीच आत्ता सांगितलेलं आहे तुम्हाला, तर त्या पद्धतीने ते लक्षात ठेवा. चांगल्याने विचारलेला प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर मी इथे सांगितलेलं आहे. चला पुढच्या कलमाकडे जाऊयात. कलम एकशे एकोणसत्तर खूप महत्वाचं कलम आहे मित्रांनो. कलम एकशे एकोणसत्तर कलम एकशे एकोणसत्तर कशा संदर्भात आहे? राज्य विधान परिषदेची निर्मिती करणे किंवा नष्ट करणे. म्हणजे जर विधान परिषदेची निर्मिती करायची असेल तर त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला एक कलम दिलेलं आहे आणि ते कलम कोणतं आहे तर कलम एकशे एकोणसत्तर हे आहे, तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता राज्य विधान परिषदेची निर्मिती करायची हा अधिकार कोणाला आहे? अधिकार म्हणतो करायची का नाही करायची हा अधिकार आहे विधानसभेला.
कोणाला? विधानसभा. पण निर्माण निर्माण करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर संसदेचा आहे. म्हणजे संसद काय करू शकते? संसद काय करू शकते? निर्माण करू शकते किंवा करू शकत नाही. पण करायची का नाही करायची हा ठरवण्याचा अधिकार कोणाचा असणार आहे? विधानसभेचा. जर विधानसभेनं अं, विधेयकच पारित केलं नाही कशा संदर्भात अं, की राज्य विधिमंडळ पाहिजे, तर संसद आपोआप निर्माण करू शकत नाही. आणि विधानसभेनं अं, पारित केलंय आणि संसदेकडे पाठवलंय तर त्याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकार कोणाचा असणार आहे? संसदेचा असणार आहे. हे तिथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर कलम एकशे सत्तर खूप महत्वाचं आहे. कलम एकशे एकोण कलम एकशे सत्तर काय सांगते? तर विधानसभेची रचना दिली. कशाची रचना दिलेली? विधानसभेची रचना दिली कलम एकशे सत्तर मध्ये. तर हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे विधानसभेची सदस्य संख्या किती असेल, काय असेल वगैरे या सर्व गोष्टी एकशे सत्तर मध्ये सांगितलेल्या आहेत. त्यानंतर कलम एकशे एकाहत्तर विधान परिषदेची रचना दिली. कलम एकशे एकोणसत्तर काय सांगितलं सांगितलंय निर्माण करायची का नाही करायची याच्या संदर्भातलं हे कलम आहे. आणि एकशे सत्तर मध्ये विधान परिषदेची रचना आहे. सध्या अं, सहा राज्यांमध्ये किंवा सहा ठिकाणी विधान विधान परिषद अस्तित्वात आहे, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. ते आपण नंतर बघणार बघणारच आहे. चंगळ्याचा प्रश्न काय आहे ते बघूया. सध्या देशात किती विधानसभा अस्तित्वात आहेत? सध्या देशामध्ये किती विधानसभा अस्तित्वात आहे? तर सध्या देशामध्ये ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर पुढचं कलम आहे बघा, खूप महत्वाचं कलम आहे, कलम दोनशे चौदा. कलम दोनशे चौदा काय म्हणते तर उच्च न्यायालयासंदर्भातलं आहे. कशा संदर्भातले? उच्च न्यायालयासंदर्भातलं कलम दोनशे चौदा आहे. अं, म्हणजे उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमानुसार आहे? कलम दोनशे चौदा नुसार आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाची एकशे चोवीस नुसार. म्हणजे काय केलेलं, फक्त दोन इकडे टाकलेलं आहे, हे सुद्धा आपण इथं लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न विचारलाय बघा, देशात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? चंगळ्यान प्रश्न विचारलाय, देशात एकूण किती उच्च न्यायालय आहेत, त्याचं कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर सांगा तुम्ही. बाकी उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयांची जी काही काय म्हणतो आपण सेपरेटपणे माहिती बघणारच आहोत. चला पुढच्या कलमाकडे जाऊयात. कलम दोनशे त्रेचाळीस ए खूप I am P कलम आहे मित्रांनो. दोनशे त्रेचाळीस ए कलम कशा संदर्भात आहे? तर ग्रामसभे संदर्भातलं हे कलम आहे. ग्रामसभा. आता ग्रामसभेत कोणाकोणाचा समावेश होतो? तर ग्रामसभेमध्ये अठरा अठरापेक्षा जास्त वय वयोगट असणारे गावातील सर्व सदस्य, गावातले म्हणायला लागले, अठरा वर्षापेक्षा सर्व नाही तर गावातले सदस्य पाहिजे किंवा त्या गावाचा रहिवासी पाहिजेत, त्या व्यक्तींचा समावेश कशात होणार आहे? ग्रामसभेमध्ये ग्रामसभेमध्ये होणार आहे, हे तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता किती ग्रामसभा भरवल्या पाहिजेत वगैरे वगैरे या सर्व गोष्टी आपण पुढे बघणार आहोतच. <clears throat> त्यानंतर कलम दोनशे ऐंशी खूप महत्वाचं आहे. कलम दोनशे ऐंशी आहे बघा वित्त आयोगासंदर्भात. कशा संदर्भात आहे? वित्त आयोग.
आता वित्त आयोगाची स्थापना काय कशासाठी केली जाते वगैरे वगैरे ह्या गोष्टी सर्व बघणार आहोत. आता पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते याचं उत्तर, चंगळ्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला इथं सांगायचे आहे. आपण इथं फक्त कलम बघत आहोत, कारण जास्त सांगितल्यामुळे काय व्हायला लागलंय तुमचं हे कलमाच्या संदर्भातलं विसरून चाललंय, म्हणून इथं कलमच बघतोय आपण. त्याच्यानंतर कलम तीनशे बारा, कलम तीनशे बारा काय सांगते? कलम तीनशे बारा सांगते अखिल भारतीय सेवा. कशा संदर्भात आहे? कलम तीनशे बारा आहे अखिल भारतीय सेवा. आता या अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर निर्माण राज्यसभा करू शकते. काय कोण करू शकते? राज्यसभा निर्माण करण्यात, राज्यसभेला निर्माण करण्याचा अधिकार हे तिथे लक्षात ठेवायचे. आणि चंगळ्याने प्रश्न विचारलाय, सध्या किती अखिल भारतीय सेवा आहेत, सध्या किती अखिल भारतीय सेवा आहेत असा प्रश्न त्याचा आहे. तर त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर पुढच्या कलमाकडे जाऊयात आपण. पुढचं कलम आहे बघा, कलम तीनशे पंधरा, केंद्र व राज्यासाठी लोकसेवा आयोगाची स्थापना केलेली आहे. म्हणजे जसं अं, केंद्रीय तर केंद्रीय स्तरावर यू पी एस सी असते, तसं राज, प्रत्येक राज्यामध्ये त्या राज्याच्या एस पी एस सी असते, म्हणजे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन असते. आणि मग महाराष्ट्रामध्ये त्यालाच महाराष्ट्र लोकसेवा आयोग असं म्हणतो आपण. तर त्या पद्धतीने स्थापन करण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार प्राप्त झालेला आहे? कलम तीनशे पंधरा नुसार स्थापन झालेला आहे, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं कलम आहे बघा, कलम तीनशे चोवीस खूप महत्वाचं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार झालेली आहे? तर कलम तीनशे चोवीस नुसार केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे, हे तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कलम तीनशे पंचवीस हे सुद्धा कलम महत्वाचं आहे. हे कशा संदर्भात आहे? तर सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धती संदर्भातलं आहे. कशा संदर्भातलं आहे? सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धती संदर्भातलं हे कलम आहे. कलम तीनशे चोवीस केंद्रीय निवडणूक आयोग आणि कलम तीनशे पंचवीस सार्वत्रिक प्रौढ मतदान. ठीक आहे. त्यानंतर थोडा प्रमोचा भाग आहे मित्रांनो. आपली अकॅडमी Parivartan Academy आहे, ही दोन ठिकाणी कार्यरत आहे. शाखा आळंदी येथे आहे आणि मुख्य ब्रँच आपली bhosari या ठिकाणी आहे, हे तिथं लक्षात ठेवा. गणित आणि बुद्धिमत्तेसाठी सेपरेट स्वरूपाची बॅच आहे, तीन तास लेक्चर असतो, त्याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय आपण घेत असतो. दुसरी गोष्ट, ही सेपरेट गणित आणि बुद्धिमत्तेची सेपरेट बॅच आहे, हे तिथं लक्षात ठेवा. चला त्यानंतर पुढच्या कलमाकडे जाऊयात. कलम तीनशे बावन्न. कलम तीनशे बावन्न कशा संदर्भात आहे? तर कलम तीनशे बावन्न आहे राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात. कशा संदर्भात आहे? राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात आहे, हे तिथं लक्षात ठेवा. कधी लागली, काय लागली, या सर्व गोष्टी आपण नंतर बघूया. तिन्ही आणीबाणीची घोषणा करण्याचा अधिकार कोणाला आहे किंवा कोण करतं, हा चंगळ्याचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर पुढची आणीबाणी म्हणजे तीन आणीबाण्यांचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. कलम तीनशे बावन्न इथेच सांगतो मी तुम्हाला. कलम तीनशे बावन्न कशा संदर्भात आहे? तर राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात. तीनशे छप्पन कशा संदर्भात आहे? तर राज्य आणीबाणी संदर्भात. तीनशे छप्पन राज्य आणीबाणी, तिला राज्य आणीबाणी सुद्धा म्हणतात, राष्ट्रपती राजवट सुद्धा म्हणतात.
राष्ट्रपती राजवट सुद्धा म्हणतात किंवा त्याला घटनात्मक आणीबाणी सुद्धा म्हणतात. त्याला काय म्हणतात? घटनात्मक आणीबाणी सुद्धा म्हणतात. हे तिथं आपल्याला लक्षात ठेवायचे. आता कधी लावतात वगैरे या सर्व गोष्टी आपण नंतर बघूयात. त्यानंतर कलम तीनशे साठ कशा संदर्भात आहे? तर आर्थिक आणीबाणी संदर्भात आहे. आतापर्यंत कोणती आणीबाणी लावलेली नाही असा प्रश्न नेहमी येतो, तर ही आणीबाणी आपण आतापर्यंत लावलेली नाही हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर कलम येते तीनशे अडुसष्ट, खूप महत्त्वाचं कलम आहे मित्रांनो. भारतीय राज्यघटनेमध्ये म्हणजे नाव काय तर घटना दुरुस्ती आहे. भारतीय राज्य घटनेमध्ये काही टाकायचं असेल किंवा काही काढून टाकायचं असेल तर कोणत्या कलमानुसार काढले जाते? तर कलम तीनशे अडुसष्ट या कलमा कलमानुसार काढले जाते, हे तिथे लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न विचारले घटना दुरुस्तीचा अधिकार कोणाला आहे, तर या या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगायचं आहे. त्यानंतर पुढच्या कलमाकडे जाऊयात. पुढचं कलम आहे बघा कलम तीनशे एकाहत्तर. कलम तीनशे एकाहत्तर कशा संदर्भात आहे? तर महाराष्ट्र आणि गुजरातसाठी विशेष तरतुदी दिलेल्या आहे. आणि विचारलेलं कलम आहे मित्रांनो की कोणत्या कलमांतर्गत महाराष्ट्र आणि गुजरातला विशेष तरतुदी आहेत, तर कलम तीनशे एकाहत्तर अंतर्गत आहे, हे तिथं लक्षात ठेवावं लागेल. अशा पद्धतीनं आज आज आपण भारतीय राज्यघटनेतले जे काही कलम आहेत ते दोन लेक्चरमध्ये पूर्ण केलेले आहेत. निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होतोय, कारण तुमचा मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मला मिळत आहे. तर परत सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra.